एखाद्याला जज करणं किती सोपं असतं ना. आपण खूप वेळा अगदी सिच्युएशन काय आहे, त्या सिच्युएशनमध्ये ती ठराविक व्यक्ती असं का वागली असेल याचा कसलाही विचार न करता लोकांना जज करून मोकळे होतो, त्यांच्याबद्दल ओपिनियन देऊन रिकामे होतो. एक छोटीशी स्टोरी शेअर करते. एकदा एक लग्न सोहळा इतका सुंदर पद्धतीने रंगलेला असतो. लग्न आता लागणारच असतं, अक्षता पडणार असतात, मंगलाष्टका सुरू होणार असतात आणि तितक्यात त्या पंडितजींना काय सुचतं कुणास ठाऊक, तिथे जे पंडितजी असतात ते माईकवरून अनाऊन्स करतात की आता हे लग्न होणार आहे, पण हे लग्न लागण्यापूर्वी जर इथे बसलेल्या कोणालाही या लग्नाला विरोध करायचा असेल ना तर त्यांनी समोर यावं, हे लग्न तिथेच थांबवण्यात येईल. आता ज्यावेळेला पंडितजी असं अनाऊन्स करतात प्रत्येकालाच आश्चर्य वाटतं की असं कसं काय यांनी अनाऊन्स केलं. पण एवढ्यात त्या मंडपातल्या एवढ्या मोठ्या गर्दीतून पाठीमागे अगदी बसलेली एक जी महिला असते ती एका छोट्याशा बाळाला आपल्या कडेवरती घेऊन चालत चालत समोर येते आणि विशेष म्हणजे लोक तिला समोर येण्यासाठी वाटसुद्धा करून देतात. त्या महिलेला येताना पाहताच त्या मंडपात बसलेली जी नवरी मुलगी असते ती मोठ्या मोठ्याने रडायला लागते. त्या नवरी मुलीचा जो बाप असतो तो रागाने इतका फणफणतो की आता त्या नवऱ्या मुलाला मारण्यासाठी म्हणून काही सापडतंय का म्हणून तो थनथन करत निघून जातो. त्या मुलीचे भाऊसुद्धा हाच विचार करतात की आता याला सोडायचं नाही, इथंपर्यंत येऊन हा आमच्या बहिणीला फसवतो. त्या मुलीची आई जी असते ती तर बेशुद्ध होऊन पडते. हा सगळा प्रकार चाललेला असतो आणि ज्यावेळेला ती समोर येते, पंडितजी त्या महिलेला विचारतात, तुला या लग्नाशी काही प्रॉब्लेम आहे का, हे लग्न थांबवायचं आहे का? त्याच्यावरती ती महिला उत्तर देते, नाही, मी तर अगदी मागे बसले होते, समोर काय चाललंय मला समजलं नाही, तिथे मला काही दिसतही नव्हतं आणि ऐकायलाही येत नव्हतं, म्हणून मी माझ्या बाळाला घेऊन समोर आली. तुम्हाला हसायला आलं असेल, पण आपल्या लाईफमध्ये खूप वेळा अशी सिच्युएशन येते माहिती आहे. आपण इतक्या सहजपणे एखाद्या व्यक्तीला जज करतो, ती सिच्युएशन काय आहे, ती व्यक्ती असं का वागली असेल, त्याच्या पाठीमागे काही उद्देश असेल का, कसलाही विचार न करता आपण आपलं मत बनवून रिकामे होतो. आणि मग हे मत कधी आपल्याला रागाला घालवतं, कधी आपल्याला मोठ्या मोठ्याने रडायला लावतं, कधी कधी आपल्याला आक्रोश करायला लावतं, कधी कधी आपली सिच्युएशन अशी होते की कोणाचा तरी जीव घ्यावा असा वाटतो, कधी कधी आपण बेशुद्ध होतो. त्या नवऱ्या मुलीचे जे पण नातेवाईक मी सांगितले, जे पण तिची फॅमिली मी सांगितली, आपणच वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये असे वागत असतो समोरची सिच्युएशन न समजून घेता.
आणखी दोन उदाहरणं देते छोटीशी, मला खूप आवडले ॲक्च्युली या दोन गोष्टी. एक शो येतो कलर्सला, पती पत्नी और पंगा. मी जनरली TV फारसा पाहत नाही कारण वेळच मिळत नाही, पण ॲक्च्युली ना परवा खूप असं वाटत होतं की नाही यार आता मला थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे, हे काम काम खूप झालं आणि म्हणून मी सहज तो शो पाहत होते. तर त्याच्यामधले दोन किस्से मला तुम्हाला सांगायचे आहेत. त्याच्यामध्ये एक गेम होती आणि त्या गेममध्ये पती पत्नींना आपल्या पतीने किंवा आपल्या पत्नीने जे विधान दिलेलं असेल ते विधान जे आहे ते गेस करायचं होतं. म्हणजे अर्धं वाक्य सांगितलेलं होतं आणि अर्धं वाक्य त्यांना गेस करायचं होतं. आणि त्याच्यामध्ये एक वाक्य होतं की अगर ये मेरा पती नहीं होता तो डॅश डॅश असं पुढे होतं. मग आता तिला ते गेस करायचं होतं, तिच्या नवऱ्याला ते गेस करायचं होतं, तिने ते वाक्य सांगितलेलं होतं. आणि मग अगर वो मेरा पती नहीं होता तो मैं उसे इज्जत देती, मैं उसे झगडा नहीं करती, असं काही काही लिहिलेलं होतं. आणि अर्थात तिच्या नवऱ्याने ते गेस केलं आणि त्याने ते चुकीचं गेस केलं आणि तिने असं लिहिलेलं होतं की अगर ये मेरा पती नहीं होता तो मैं उसे इज्जत देती. आता जनरली या वाक्याचा अर्थ काय होतो? जर हा माझा नवरा नसता तर मी त्याचा आदर केला असता, म्हणजे हा माझा नवरा आहे म्हणून मी त्याचा आदर करत नाही. पण ॲक्च्युली त्यांनी एक्सप्लेनेशन काय दिलं माहिती आहे? अगर ये मेरा पती नहीं होता तो भी मैं उसकी इज्जत ही करती. म्हणजे तो माझा नवरा नसता तरी पण मी त्याची इज्जतच केली असते ना, त्याला आदरच दिला असता, कारण मी सगळ्यांनाच आदर देते. आपला मेंदू फार डेंजर आहे, कसा काम करतो पहा. दुसरं उदाहरण देते. दुसरं एक विधान विचारलं होतं की आजकाल मला हे खूप ऐकायला मिळतं माझ्या बायकोकडून की डॅश डॅश तुम मुझसे कुछ छुपा रहे हो, तुम बदल गए हो, अशी वाक्य होती. आणि मग नवऱ्याने गेस केलं की तुम बदल गए हो, तुम मुझसे कुछ छुपा रहे हो, तुम मुझसे झूठ बोल रहे हो. आणि मग त्याने जे गेस केलं, आता त्यांच्या लग्नाला जवळपास 25-26 की त्याच्यापेक्षा जास्त वर्ष झालेली. आणि मग सगळेजण बघायला लागले की अरे हे असं का म्हणते की तुम बदल गए हो. आणि मग त्याला पण टेन्शन आलं, तो पण असं म्हटला की तुला असं का वाटतं की मी बदललोय म्हणून. त्याच्यावरती त्याच्या बायकोने काय एक्सप्लेनेशन दिलं माहिती आहे? तुम्ही पहिला फार राग राग करायचा, छोट्या छोट्या गोष्टींवरती चिडायचात, लगेच तुम्हाला असा वैताग यायचा, कुठल्याही गोष्टीवरती ओरडून बोलायचात, पण आता तुम्ही तसे नाही राहिलात. तुम्ही खूप शांतपणे बोलतात, तुम्ही समजून घेतात, माझ्याकडून एखादी गोष्ट चुकली तरी मला समजावून सांगतात. तुम्ही खूप बदललाय. भुसा भरलाय आपल्या मेंदूत. इतकं निगेटिव्ह थिंकिंग, इतकं निगेटिव्ह थिंकिंग आणि सहजपणे कुणालाही जज करायची सवय इतकी वाईट आहे. आणि ॲक्च्युली हे आपण जे जज करतो या गोष्टीचा त्या समोरच्या व्यक्तीला तर त्रास होतोच ज्यावेळेला आपण त्या व्यक्तीला या सगळ्या गोष्टी बोलतो, पण याचा नकळतपणे आपल्याला सुद्धा कितीतरी जास्त त्रास होत असतो.
माझ्या बाबतीत मी खूप वेळा हे एक्सपिरियन्स करते, कारण ऑब्वियसली तुम्ही जर सोशल मीडियावरती काही करत असाल तर तुमची लाईफ इतकी साधी सरळ राहत नाही. मला माझी पर्सनल लाईफ शेअर करायला आवडत नाही आणि मी बऱ्याचदा ती शेअरही करत नाही. पण तुम्हाला क्वेश्चन मार्क करायला काय होतं ना की हां, तुम्हाला काय तेव्हा कॅमेऱ्यासमोर यायचं आहे, काहीतरी बडबड करायचं आहे आणि झालं तुमचं काम. हे इतकं सोपं नसतं. कोणाच्याही बाबतीत आपण जेव्हा एखाद्याला जज करतो, म्हणजे अगदी साधं एखाद्या गृहिणीचं उदाहरण घ्या ना, तू काय करतेस दिवसभर? एका दिवसासाठी गृहिणी बनून तर बघा, मग कळेल ती दिवसभर काय करते. खूप सोपं असतं कोणालाही जज करणं. आईला किती सहज म्हणतो ना आपण, तू कुठे काय करतेस तेव्हा, घरात तर बसून असतेस. हा एक्सपिरियन्स मी खूप वेळा केला आहे, हे मी खूप वेळा अनुभवलं आहे, मला हे जाणवलं आहे खूप वेळा की म्हणजे ज्यावेळेला मी जॉब करत होते, म्हणजे अक्षरशः गाढवासारखं काम करावं लागत होतं. सकाळी म्हणजे लवकर जाणं असेल, 7:30 वाजता घरातून निघावं लागायचं. फंक्शन असला तर मग कधी कधी 6ला पण निघावं लागायचं. रेसिडेन्शियल स्कूल होते, त्यामुळे संध्याकाळी परत येण्याचं टायमिंग फिक्स नसायचं आणि इतके सगळे प्रोग्राम्स तिथे होत राहायचे, इंटरनॅशनल लेवलचे प्रोजेक्ट व्हायचे, त्यामुळे कधी कधी आणि अर्थातच रेसिडेन्शियल स्कूल असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत क्लासेस वगैरे बरंच काही काही चालायचं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला म्हणजे मी जॉब सोडला, त्याच्यानंतर ज्यावेळेला मी माझं माझं काहीतरी करायला लागले, आता किती सहजपणे घरात तर बसून असते, कुठे काय करते तेव्हा, एवढं सोपं नसतंय ना ते जेवढं आपल्याला दिसतं. म्हणजे घरात असते ठीक आहे, पण याचा अर्थ असा होत नाही ना की काम करत नाही. म्हणजे माझ्याच बाबतीत नाही, हे खूप लोकांच्या बाबतीत होतंय. आणि माहिती आहे, म्हणून मी खूप म्हणजे कोणाबद्दलही ज्यावेळेला मी कुठलीही गोष्ट ऐकते ना, त्यावेळेला मी त्याचा दुसरा अँगल शोधून घेण्याचा प्रयत्न करते, दुसरा अँगल तपासण्याचा प्रयत्न करते. कोणाबद्दलही जजमेंटल होत नाही, कोणाबद्दलही ठरवून रिकामी होत नाही की हे असंच असेल. एखादी व्यक्ती एखादी गोष्ट बोलली किंवा एखाद्या व्यक्तीने तिचं काहीतरी वेगळं असं मत प्रदर्शित केलं ना, तर मी तो अँगल शोधायचा प्रयत्न करते की त्या बाबतीत त्या व्यक्तीचं ते मत का झालं असेल. आणि ज्यावेळेला आपण असा विचार करायला लागतो ना, आपल्याला खूप नवीन गोष्टी गवसतात. म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत पहा ना, की लहान मुलं एखादी गोष्ट आपल्याला सांगतात, आपल्याला असं वाटतं की हे काय आहे, आपण फार शहाणे असल्यासारखे त्यांच्यासमोर वागतो. पण कधी कधी लहान मुलांच्या वागण्यातून एखादी अशी गोष्ट कळते की आपण आश्चर्यचकित होतो की अरे हे माझ्या कसं काय लक्षात नाही आलं, म्हणजे ही गोष्ट इतक्या वेगळ्या अँगलनी पण या गोष्टीकडे पाहता येऊ शकतं, हे आपल्याला तिथून समजतं.
तुम्ही कधी कोणाला जज केलं आहे का? आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं, तुम्हाला कधी कोणी अशा पद्धतीने जज केलं का की तुम्हाला फार वाईट वाटलं आहे किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास झाला आहे? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हां, जर तुम्हाला सतत सातत्याने वारंवार लोक असं जज करत असतील आणि तुम्हाला तिथे डील करणं कठीण जात असेल, त्या सिच्युएशनमध्ये एक्झॅक्टली काय करायचं समजत नसेल, तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी खूप छान पद्धतीने सध्या या गोष्टी हँडल करते. सो ह्या बाबतीत मी तुम्हाला 100% हेल्प करू शकते. हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओजसाठी आपल्या प्लॅटफॉर्मला वॉरियर ऑफिसरला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अगदी सहजपणे कसलाही विचार न करता कोणालाही जज करू नका. बाय.